नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती मुखेड, आवक सात क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बघूया पुढील बाजार समिती मुरुम, आवक दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर, आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, सरसंद्र चार हजार एकशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. नेर परसोपंत, आवक एकशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी एकोणतीसशे पंचेचाळीस, सरसंद्र चार हजार बे ब्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. नवीन आले आले असाल तर पुन्हा एकदा Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.